ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. माजी मुख्यमंत्री आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी राज्यपालांना दिलेल्या निवेदनावर रोहित पवार यांनी टीका केली आहे. राज्याच्या काळजीपोटी वारंवार राज्यपालांकडे तक्रारी करण्यापेक्षा जबाबदार विरोधी पक्षनेता म्हणून मुख्यमंत्र्यांशी संवाद साधणं योग्य ठरू शकेल असं ट्विट रोहित पवार यांनी केलंय. कोरोनाचं संकट हाताळण्यात राज्य सरकारला अपयश येत असल्याचा आरोप फडणवीसांनी केला होता. त्याकडे लक्ष वेधण्यासाठी त्यांनी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांची भेट घेतल्याचं ट्विट त्यांनी केलं. त्याला उत्तर देताना रोहित पवार यांनी हे उत्तर दिलंय. आरोप प्रत्यारोप सोडले तर आपण मांडलेले मुद्दे महत्त्वाचे आहेत, त्यावर सरकार आणि मुख्यमंत्री काम करत असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय. तेव्हा आपण बघतोय की सातत्यानं माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते devendra fadnavis हे राज्यपालांची भेट घेत आहेत, त्यावरून त्यांना ट्रोल सुद्धा केलं जात आहे, त्यावर प्रश्न विचारले जात आहेत. आणि याच दरम्यान काल जेव्हा devendra fadnavis हे पुन्हा एकदा राज्यपालांच्या भेटीसाठी गेले, त्यानंतर आता रोहित पवार यांनी त्यांच्यावर शरसंधान साधलेलं आहे. तुम्ही राज्यपालांना भेटण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांशी संवाद साधून त्यांच्यापर्यंत ते मुद्दे पोहोचू शकता अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता कुठंतरी राजकीय आरोप प्रत्यारोपांना सुद्धा सुरुवात झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कोरोनाचं वाढतं संकट, राज्यातल्या कोरोनाबाधितांचा दररोज वाढणारा आकडा, या पार्श्वभूमीवर आता प्रत्येक राजकीय पक्ष हा एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतोय का असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतोय. राज्यातली परिस्थिती अत्यंत गंभीर आहे आणि या गंभीर परिस्थितीमध्ये राजकीय पक्षांकडून या मुद्द्याचं राजकारण होतंय का? कारण ज्या प्रकारे आता आरोप प्रत्यारोप होऊ लागलेले आहेत, आंदोलनं हो होऊ लागलेले आहेत आणि सर्व राजकीय पक्ष हे आपापल्या भूमिका आक्रमकपणे मांडू लागलेले आहेत, अशा परिस्थितीत महाराष्ट्र ज्या कोरोनाचा सामना करतोय त्याचं काय हा प्रश्न सुद्धा निर्माण होतोय. पुणे मार्केट यार्डच्या भुसार विभागातील दुकानांमधून नऊ जणांना कोरोनाची बाधा झाल्यानं हा परिसर सील करण्यात आला. मार्केट कमिटीनं तिथं तात्काळ फवारणी सुद्धा केली, पण तरीही पुणे मर्चंट चेंबर्स किमान आठवडाभर मार्केट बंद ठेवण्यावर ठाम आहे. याबद्दल थेट मार्केट यार्ड परिसरातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
पुणे मर्चंट चेंबर्सनं उरला सुरला भुसारा माल विभागही पूर्णपणे बंद करून टाकला आणि आज आपण पाहू शकतो पूर्णपणे मार्केट बंद आहे आणि म्हणून इथं मार्केट कमिटी प्रशासनानं इथं आता फवारणी सुरू केली. पूर्णपणे सगळ्या दुकानाचं निर्जंतुकीकरण केलं जातं आहे. प्रशासक जे आहेत मार्केट कमिटी यांनी आज व्यापाऱ्यांसोबत बैठक घेतली. नेमकं या बैठकीत काय झालं, मार्केट सुरू होणार आहे की नाही, आपण या संदर्भात मार्केट कमिटीचे प्रशासक बी जी देशमुख साहेब यांच्याकडे जाणूया. देशमुख साहेब, आज तुम्ही बैठक घेतली, फवारणी सुरू आहे, नेमकं काय स्टेटस आहे?
कृषी उत्पन्न बाजार समिती पुण्याचा हा भुसार बाजार आवार दोन महिन्यापासून अतिशय सुरळीत सुरू होता, परंतु काही व्यापाऱ्यांना करोनाचा प्रादुर्भाव झाल्याचं निष्पन्न झाल्यामुळे व्यापारी आणि कामगारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि त्यांनी बंदचा निर्णय घेतला आहे. हा काल आम्ही त्यांच्याबरोबर माननीय पणन संचालक साहेब, बाजार समिती आणि व्यापारी प्रतिनिधी अशी संयुक्त बैठक झाली. या सगळ्या अडीअडचणींवर तपशिलात चर्चा झाली आणि त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे ती बाजार समिती करते. पिंपरी चिंचवडच नाही तर अर्ध्या महाराष्ट्राला इथून अन्नधान्य आणि कडधान्याचा पुरवठा होतो, म्हणून आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर बाजार सुरू करावं. काल चर्चा सकारात्मक झालेली आहे.
आपल्यासोबत पुणे मर्चंट चेंबरचे अध्यक्ष पोपटलाल ओसवाल साहेब आहेत. मला सांगा, तुमची चर्चा झाली, नेमकं काय तुमचं समाधान झालंय? मार्केट सुरू होणार आहे, किती दिवस लागतील?
काल सकारात्मक चर्चा झाली. आमच्या ज्या ज्या अडचणी होत्या त्या आम्ही त्यांच्यासमोर मांडल्या. त्याच्यातल्या त्या अडचणी आम्ही दूर करतो म्हणले आणि तुम्ही बाजार चालू करा. परंतु मी एक सांगितलं की जी आमची सिस्टीम आहे, कार्यकारिणीची मिटिंग घेतल्याशिवाय कुठला निर्णय घेत नाही. त्याप्रमाणे आज मिटिंग घेतली परत आम्ही कार्यकारिणीची आणि त्यांनी शनिवारी परत मिटिंग घेऊ आणि त्या मिटिंगमध्ये ठरवू, अशा पद्धतीने सगळ्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आलं.
याचाच अर्थ असा आहे, हे पूर्ण आठवडाभर हे पुणे मर्चंट चेंबर्सने जो बंद पुकारलेला तो असाच सुरू राहील. नंतर पुढच्या आठवड्यात कदाचित मार्केट सुरू होईल. म्हणजे हे आठवडा जो आहे पूर्ण मार्केट यार्ड, फक्त मार्केट यार्ड नाही, अख्खा परिसर पूर्णपणे बंद असणार आहे. त्यामुळे आशा करूयात ह्या आठवड्यात हा प्रश्न मिटेल आणि मार्केट यार्डचा भुसार माग विभाग जो आहे तो लवकरात लवकर सुरू होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सर.